नमस्कार, आपण बघत आहात Lekhani Shashtra news. Jalgaon Jamod तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांच्यासोबत. पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल पिंपळगाव काळेच्या सात विद्यार्थ्यांची स्काउट राज्य पुरस्कारासाठी निवड. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट व गाईड्स मुंबईच्या वतीने राज्य प्रशिक्षण केंद्र संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय राज्य पुरस्कार स्काउट चाचणी शिबिर दोन ते पाच डिसेंबर रोजी श्री प्रमुख के एल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या राज्यस्तरीय राज्य पुरस्कार चाचणी शिबिरात scout G T Chavan sir यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव काळे येथील पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूलचे रुद्रसिंह इंगळे, दीपक पारसकर, मोहन पिंजरकर, जय बशिरे, वैभव ढोले, सुपेश वरणकार, प्रबुद्ध गवई या सात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या चार दिवसीय राज्यस्तरीय चाचणीच्या शिबिरादरम्यान सहभागी सर्व स्काउट विद्यार्थ्यांची स्काउट गाईड त्रिवार्षिक अभ्यासक्रमाच्या आधारित लेखी, तोंडी तसेच प्रात्यक्षिक स्वरूपात परीक्षा घेण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने स्काउट गाईड इतिहास, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, प्रार्थना, नियम, वचन, ध्येय, खूण, हस्तांदोलन, बी पी व्यायाम प्रकार, योगा, स्काउट गाईड ध्वजारोहण पद्धत, होकायंत्र, स्वयंपाकाचे प्रात्यक्षिक, कम्युनिकेशन गेम, हाताच्या सिटीच्या व मागच्या खुणा, आग विझवण्याची पद्धती आणि पायोनियरिंग प्रोजेक्ट, विविध प्रकारच्या गाठीचे प्रकार बांधण्या, कॅम्प क्राफ्ट, गार्डन प्रोजेक्ट, विविध प्रकारचे कलागुणांना वाव देण्यासाठी अभ्यासक्रम, निसर्गात तंबू सजावट व निरीक्षण इत्यादी सर्व तीस परीक्षा पूर्ण केल्या. या चाचणी परीक्षेत वरील सर्व पात्र विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे. हा सन्मान स्काउट गाईड विद्यार्थ्यांच्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आहे. शाळेला पुरस्कार प्राप्त होण्याची ही पहिलीच वेळ असून विद्यार्थी, शिक्षक तथा पालकांमध्ये आनंदा आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्याध्यापक एम डी हेंडवे सर यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना जिल्हा स्काउट सहाय्यक आयुक्त are you Shingne sir, जिल्हा स्काउट संघटक सुभाष आठवले आणि कविता पवार madam, scout Satish Padulkar sir, Nilesh Rathod sir, Babarao Doijad sir, doctor Sachin Pandav साहेब यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच P B Bagade sir, L K Vasave तथा सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी त्यांच्या सहकार्य लाभले. बघत रहा Lekhani Shashtra news. Jalgaon Jamod तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.